वाहनांचे पार्ट्स चोरून विक्रीसाठी जाणाऱ्या तरुणास पकडले. लोखंडी साहित्य SANGLI शहर पोलिसांनी केले जप्त. SANGLI शहरातील कोल्हापूर रोडवरील आकाशवाणी केंद्राजवळ वाहनांचे लोखंडी पार्ट्स चोरून विक्रीसाठी निघालेल्या तरुणास पोलिसांनी अटक केली. या तरुणांकडून वाहनांचे पाच हजार पाचशे रुपये किमतीचे लोखंडी पार्ट पोलिसांनी जप्त केले. शरद भारत दळवी, वय वर्ष छत्तीस, राहणार रामनगर, SANGLI असे अटक करण्यात आलेल्या संशयिताचे नाव आहे. सदरची कारवाई रविवार दिनांक चार जानेवारी रोजी सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास करण्यात आली. या प्रकरणी कॉन्स्टेबल पृथ्वीराज कोळी यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. याबाबत अधिक माहिती अशी की SANGLI शहर पोलीस ठाण्याकडे नेमणुकीस असलेले कॉन्स्टेबल पृथ्वीराज कोळी हे रविवार दिनांक चार जानेवारी रोजी सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास कोल्हापूर रोड परिसरात पेट्रोलिंग करत होते. यावेळी संशयित शरद दळवी वाहनांचे लोखंडी पाट घे चोरून विक्रीसाठी घेऊन जाताना संशयितरित्या दिसला. त्यावेळी त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून एकूण पाच हजार पाचशे रुपये किमतीचे वाहनांचे लोखंडी साहित्य जप्त करण्यात आले. त्यानंतर त्याच्या विरोधात SANGLI शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. Bureau report, S B N Marathi, Sangli.